Audio Jungle. Audio Jungle.
Nagpur तालुक्यातील ग्रामीण माणकिवली ग्रामपंचायतीच्या बिनविरोध उपसरपंचपदी शिंदे गट शिवसेना व भाजप महायुतीच्या रेश्मा ठोंबरे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्यामुळे रेश्मा ठोंबरे यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. माणकिवली ग्रामपंचायतीचे तत्कालीन उपसरपंच संजय देशमुख यांनी स्वइच्छेने राजीनामा दिल्यानंतर रिक्त असलेल्या उपसरपंचपदाची निवडणूक तीस जुलै रोजी घेण्यात आल्या असता यामध्ये रेश्मा रोहिदास ठोंबरे यांचा एकमेव अर्ज आल्याने त्यांची बिनविरोध उपसरपंचपदी निवड करण्यात आली. यावेळी सरपंच बाळू वाघमारे, तत्कालीन उपसरपंच संजय देशमुख, सदस्य चंदन भारती, अतुल देशमुख, सदस्या उषा रसाळ, सुप्रिया जोरकर, सारिका पवार, राधिका देशमुख, प्रज्ञा देशमुख तसेच शिंदेगट शिवसेनेच्या महिला आघाडीच्या नेत्या ॲडव्होकेट नीलम चोरगे, तालुका प्रमुख संदेश पाटील, शशिकांत मोरे, युवासेना विधानसभा अधिकारी रोहित विचारे, शहर अधिकारी अमित जगताप, सागर पाटील, किरण पाटील, महेश पाटील, भाजपाचे तालुका अध्यक्ष सनी यादव, उपाध्यक्ष विकास रसाल, भाजपचे तालुका युवा मोर्चा उपाध्यक्ष प्रसाद देशमुख, शिंदेगट शिवसेना विभाग प्रमुख विष्णू ठोंबरे, शाखा प्रमुख प्रफुल्ल ठोंबरे, उपशाखा प्रमुख राकेश मुळे, पंकज पाटील, रवींद्र देशमुख, भानुदास रसाल, जनार्दन कदम, सूरज ठोंबरे, संदेश ठोंबरे, दिनेश ठोंबरे, नरेश रसाळ, संतोष जोरकर, सतीश कदम, लक्ष्मण ठोंबरे, आशिष गायकवाड, सुशांत देशमुख, रमेश मुकुटराव, संकेत देशमुख, अक्षय पाटील, मिलिंद ठोंबरे, निशांत देशमुख आदी प्रमुखांसह मोठ्या संख्येने ग्रामस्थ, भाजपचे पदाधिकारी, शिवसेनेचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. तर या निवडणूक प्रक्रियेचे काम ग्रामविकास अधिकारी सखुबाई कडाले व सरपंच बाळू वाघमारे यांनी पाहिले.
ग्रामपंचायतीमध्ये जी उपसरपंच पदाची निवडणूक झाली त्यामध्ये सन्माननीय सौभाग्यवती रेश्मा रोहिदास ठोंबरे यांची आज बिनविरोध निवड झालेली आहे. इथे मी आपल्या या माणकिवली ग्रामपंचायतीच्या वतीने तसेच आपले भारतीय जनता पक्षाचे तालुकाध्यक्ष सन्मान सन्माननीय सनीजी यादव यांच्यातर्फे त्यांना हार्दिक शुभेच्छा देतो, त्यांचे अभिनंदन करतो, पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा देतो.
आज उपसरपंच पदाची निवडणूक झाली. या निवडणुकीमध्ये शिवसेनेचे रेश्मा रोहिदास ठोंबरे आमच्या वहिनीश्री या बिनविरोध निवड झाली आणि या माणकिवली ग्रामपंचायतीचं आगलं वेगळं नातं आहे. शिवसेना आणि माणकिवली ग्रामपंचायत हे वेगळं नातं आहे. आज प तीस वर्ष झाली या ग्रामपंचायतीवर सतत भगवा फडकत आहे आणि आज इथूनही पुढेही भगवाच फडकेल. आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या मा माध्यमातून या ग्रामपंचायतीमध्ये पन्नास कोटीची विकास कामं झालेली आहेत आणि इथून पुढेही विकासाची कामं पुढे झंझावत राहतील.
ग्रुप ग्रामपंचायत या ठिकाणी उपसरपंचपदी रेश्माताई ठोंबरे यांची बिनविरोध या ठिकाणी निवड झाली आहे. महायुतीच्या वतीने त्यांची आज या ठिकाणी बिनविरोध निवड होत असून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्याकरता खालापूर तालुका शिवसेना युवासेना या ठिकाणी आम्ही सगळे या ठिकाणी आलेलो आहोत. तसेच या कार्यक्रमासाठी आमच्यासमोर असलेल्या महिला आघाडीच्या आमच्या ज्येष्ठ नेत्या नीलमताई असतील आणि भविष्यकाळामध्ये या ग्रामपंचायतीमध्ये आमदार साहेबांच्या माध्यमातून अधिक विकास करण्यासाठी जे जे योगदान साहेबांच्या या ठिकाणी देता येईल ते देण्यासाठी आम्ही त्या ठिकाणी कटिबद्ध आहोत. आणि भविष्यकाळातसुद्धा माणकिवली ग्रामपंचायतीचा कारभार अशाच पद्धतीमध्ये पुढे चालू राहावा या शुभेच्छा या निमित्ताने आम्ही यांना देत आहोत.
ज्या उपसरपंच पदाची निवडणूक झाली या ठिकाणी आमच्या ताई रेश्मा रोहिदास ठोंबरे या बिनविरोध या ठिकाणी उपसरपंचपदी विराजमान झालेल्या आहेत. खरं तर महायुतीचं सरकार आहे आणि महायुतीच्या माध्यमातून आज त्यांनी या ठिकाणी उपसरपंच पदाचा पदभार स्वीकारलेला आहे. आगामी काळात त्यांनी त्यांचं राजकीय कौशल्य वापरून जास्तीत जास्त विकास कामं या ग्रामपंचायतीमध्ये कशी येतील याकडे त्यांनी लक्ष द्यावं. आमची जिथे जिथे मदत लागेल त्याकरता आम्ही वेळोवेळी त्यांना सहकार्य करू आणि पुढील राजकीय वाटचालीत त्यांना आम्ही या ठिकाणी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
बिनविरोध निवड आमचे रेश्मा रोहिदास ठोंबरे यांची बिनविरोध म्हणून निवड झालेली आहे. मी त्यांना शुभेच्छा देण्याकरिता आलेलो आहे आणि चाला चांगला आनंदाचं वातावरण या गावामध्ये, या परिसरामध्ये आहे. शिवसेनेला पोषक वातावरण आहे. गेले तीस वर्ष शिवसेनेमध्ये शिवसेनेचं आणि या ग्रामपंचायत या गावातल्या सगळ्या लोकांचं एक आगळं नातं आहे आणि म्हणूनच आम्ही इथे आमचे सरपंच असतील, उपसरपंच, स सदस्य त्या सगळ्यांना आणि जे ज्यांनी ज्यांनी आम्हाला मदत केली या उपसरपंच करण्यासाठी त्या सर्व अदृश्य हातांना आम्ही आभार मानतो आणि काकींना शुभेच्छा देतो की आपल्या हस्ते हाते हस्ते येणाऱ्या येऊ घातलेल्या सर्व पंचवार्षिकमध्ये चा चांगली चांगली आणि जास्तीत जास्त विकास कामे होतील. जी काही प्रलंबित पाण्याची व्यवस्था असेल, रस्ते असतील, लाईट असेल, गटर असतील, याची मूलभूत गरजा असतील त्या पूर्ण तो आपल्या हस्ते होत, सरपंचांच्या हस्ते होत अशा शुभेच्छा देतो आणि.